नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज कांद्याच्या प्लॉटवर आलेलो आहे. तर या शेतकरी मित्रांना काय अनुभव आला ते त्यांच्यावर चर्चा करू. नमस्कार, आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा बरं.
नमस्कार सर. संजय मुरलीधर सोनवणे, राहणार मुळाणे, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक.
आपला हा कांदा किती दिवसात झालाय आज?
हा कांदा आज दोन महिने आणि तीन दिवसाचा झालेला आहे सर.
दोन महिने आणि तीन दिवसाचा, म्हणजे साठ बासष्ट दिवसाचा, बरोबर?
हो हो.
तर वाढ कशी झालेली बरं कांद्याची आता?
कांद्याची जबरदस्त वाढ झालेली आहे सर. माझ्या कमरेला कांदा लागतो तो.
बरं, आणि पातींची वाढ कशी झालेली? इकडं आणा बरं, इकडं आणा. कांद्याच्या पातींची वाढ कशी झालेली आहे?
पांदी पातीची पण भरपूर वाढ झालेली आहे सर.
बरोबर.
हो.
आता साठ बासष्ट दिवसाच्या मानाने कांदा साईज कशी वाटते तुम्हाला, काय वाटते?
साईज एकच नंबर वाटते सर. मी इथून मागे भरपूर कांदा वगैरे सर्व काही पिकं घेतले, पण असं काही पीक बनलं नाही कधी. आणि या पिकाला बघून माझ्यामध्ये ऊर्जा सुरुवात झाली की मला असं वाटतं की मी पूर्ण कांद्याच्या सोडून सर्व पिकांना केरनच वापरलं गेलं पाहिजे, केरनचं औषध.
किती वर्षापासून कांदे लावता तुम्ही?
मी सात ते आठ वर्षापासून कांदे लावतोय सर.
मग आता ह्या वर्षी तुम्ही केरन टेक्नॉलॉजी वापरली, ह्या वर्षी एक तर टेम्परेचर बी जास्त आहे, खूप लवकर टेम्परेचर वाढलं, बरोबर ना?
हो, बरोबर.
तर जो पूर्वीचा जो अनुभव आहे आणि आत्ताचा अनुभव म्हणजे नेमकं समाधान होतंय का तुमचं?
भरपूर समाधान होते सर मला.
मग तुम्ही इतर शेतकरी मित्रांना काय सल्ला देऊ शकता?
त्यांना पण सांगेल की तुम्ही पण प्रत्येक पिकाला आणि कांद्याला, डाळिंबला, सर्व पिकांना, भाजीपाल्याच्या पिकांना केरन टेक्नॉलॉजी वापरा, एवढंच सांगेल सर मी त्यांना.
बरोबर ना?
हो
कांद्यांच्या पातींची संख्या मस्त वाढलेली, बरोबर?
हो हो, बरोबर.
<clears throat> आणि मांड बी चांगली झाली, बरोबर? ओके, तुम्ही धन तुम्ही समाधानी आहे ना?
ओके सर. हो सर.
ओके, धन्यवाद.